हां, नमस्कार. एक मिनिट हां, स्पीकर करतो, आवाज येत नाही आहे. अरे बापरे, कोणाचा कॉल येतो आहे मध्येच. एकच मिनिट. हॅलो. हॅलो.
हां सर.
हां, कल्याणवरून बोलत आहे ना?
हो, कल्याणहून बोलतो सर.
हां, बरं. सॉरी हां, मध्ये मध्ये फोन येत राहतात ना, त्याच्यामुळे गोंधळ होतो.
हो हो चालेल.
बरं, ठीक आहे. कोण आहे तुमचं?
आमचा भाचा आहे सर.
भाचा आहे. हां हां.
हां हां.
आणि काय करतो?
तो प्रायव्हेट कंपनीमध्ये आहे कल्याणला.
हां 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 हां.
तीस हां तीस हजार रुपये पगार आहे.
कल्या कल्याण म्हणजे कल्याण म्हणजे मुंबई ना?
हो. हो, मुंबईच.
मुंबई कल्याण, ओके.
कल्याण म्हणजे मुंबईच.
हां हां, ओके ओके.
हो.
हां हां. आणि मग काय?
ते ठाणे जिल्ह्यात येत आहे. हो.
ठाणे ठाणेमध्ये येतं कल्याण. हां हां.
हो हो हो.
बरं. न मग आता सर्रास मु मुंबई प्रचलित आहे ना. ठाण ठाणे लक्षात येत नाही.
हो, मुंबईत बोलतात.
मी पण केव्हा केव्हा ठाण्यामधल्या भागांना मुंबई म्हणतो.
हो. <chuckles> हां.
<chuckles> आता ती नवी मुंबईच झाली आहे ना, नाही म्हटलं तरी.
हो हो, बरोबर आहे.
बरं, ठीक आहे. बरं, त्याची राहण्याची काय व्यवस्था?
तो त्यांचा स्वतःचा रूम आहे कल्याणला.
हां हां.
टू रूम किचन आहे.
टू रूम किचन आहे.
आणि त्यांनी स्व हां त्यांनी परत एक स्वतःसाठी एक ब्लॉक बुक केलेला आहे आता.
अ अजून एक केलं आहे. हां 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 हां.
हो हो.
बरं बरं. आणि आणि कंपनीमध्ये पगार वगैरे किती?
दोन भाऊ आहे ते. हां हां. तीस हजार रुपये पगार आहे सर.
तीस हजार पगार आहे त्याला. हां हां.
हो हो.
दोन दोन भाऊ म्हणजे एकत्रच राहता आता तिथे?
हां, हो, एकत्र म्हणजे ते आणि आणखीन एक मोठा भाऊ आहे ते.
हां हां हां. त्याचं लग्न झालं?
हो हो हो.
बरं. आणि ते त्यांची बायको मुलं ती तिथेच राहतात?
सर्व एकत्रच, आई आहे, वडील नाही आहे.
हो हो हो.
हां.
हां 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 हां. बरं बरं. हां. आणि ठीक आहे, चालेल. जात कुठली मुलाची?
हो, मराठा कुणबी.
मराठा, कुणबी मराठा. ओके. हां.
हो हो.
आणि एकोणीसशे कितीमधला आहे?
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सर.
अठ्ठ्याऐंशी. शिक्षण काय झालं आहे?
हो हो. ग्रॅज्युएशन पूर्ण झालं.
ग्रॅज्युएशन झालं. आणि आपण मामा बोलत आहे?
हो, मामा बोलतोय.
हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि कल्याणमध्ये राहतात आणि गाव कुठे त्यांचं?
आमचं प्रॉपर गाव नाशिक, सिन्नर तालुका आहे, पण इकडं आम्ही स्थायिक झालेलो आहे.
हां हां.
सर्व्हिसमुळे इकडे जास्त तीस पस्तीस वर्ष झाली.
होय का? हां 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 हां.
हो
कळलं कळलं. चांगली गोष्ट आहे. मग ठीक आहे, चालेल.
हो.
तुम्ही आता जो कोण तुम्हाला जी मुलगी सुचवेल त्याला तुम्ही काय बक्षीस देणार?
हां हां. हो, तर जर सर्व झालं तर पाच देऊ, त्याच्यापेक्षा जास्त चांगलं व्यवस्थित झालं तर थोडे आम्ही जास्त प्रेमाने आणखीन देऊ शकतो ना सर.
खरं आहे खरं आहे खरं आहे. हां हां हां.
हां
पण साहेब, काळजी घ्या, कारण कसं भामटे लोकं भरपूर आहेत.
हां
तर त्याच्यामुळे कसं जर तुमचं लग्न व्यवस्थित लावून दिलं कोणी, म्हणजे हां, म्हणजे जर कोणी जुळवलं, लावून नाही, जुळव जुळवलं कोणी, तर त्याला ते दे द्या बक्षीस, कारण कसं प्रत्येकाला अपेक्षा असते.
हां हां. हो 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 हो. हो हो, ते ते कन्फर्म, त्याचा काय प्रॉब्लेम.
हो.
असे बाहेर जातात ना सर आपले, मग असं दिलं प्रेमाने तर चांगलं होतं ना उलट.
हो हो. हो, आणि ते गिफ्ट म्हणून द्यायचं, म्हणजे कसं असं त्यांना पण वाईट वाटता कामा नये.
हां. हो, गिफ्ट म्हणूनच देणार ना आपण.
हो.
गिफ्ट म्हणूनच देणार त्यांना.
होय होय होय. काही काही लोकं घेत पण नाही, असं आव आवडीने पण करणारे असतात.
हो. नाही हो, असतात भरपूर, पण आपण एक प्रत्येक आता प्रत्येक जातो त्याला खर्च असतो, जाणं येणं असतं, आपण प्रेमाने देतो ना, असं आहे ना.
हो. खरं आहे. खरं आहे खरं आहे खरं आहे.
हां.
ठीक आहे, चालेल. हां, चा चालेल, ठीक आहे.
चालेल.
तुमचा जरा नंबर सांगताय मला?
माझा nine zero seven five
Nine zero seven five five six
five six six nine six eight.
six nine six eight. हां हां ठीक आहे, चालेल.
हो.
एक मिनिट हां.